मित्रांनो, भारताच्या नीरज चोप्रानं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल पटकावलं आहे. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रानं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल जिंकलं आहे. नीरज नीरजनं भालाफेक स्पर्धेच्या फायनलमध्ये एकोणनव्वद पॉईंट चौऱ्याऐंशी मीटर थ्रो करत सिल्वर मेडल पटकावलं. पाकिस्तानच्या अर्शद नदीमनं यंदा गोल्ड मेडल पटकावत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. अर्शदनं ऑलिम्पिक रेकॉर्डसह गोल्ड मेडल जिंकलं. ग्रेनडाच्या अँडरसन पीटरनं ब्राँझ मेडल पटकावलं. अर्शदनं तब्बल ब्याण्णव पॉईंट सात मीटर भाला फेकत सुवर्ण जिंकले. नीरजची फायनलमधील सुरुवात खराब झाली. त्याचा पहिला प्रयत्न फोल ठरला. नीरजनं दुसऱ्या प्रयत्नात एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर थ्रो केला. हा त्याचा या सीझनमधला बेस्ट थ्रो होता. नीरजचा तिसरा थ्रो देखील फोल ठरला. पण दुसऱ्या थ्रोमधील कामगिरीच्या जोरावर नीरजनं फायनलमधील दुसऱ्या राऊंडमध्ये प्रवेश केला. नीरजचा एकूण चौथा आणि दुसऱ्या राऊंडमधील पहिला थ्रो देखील फोल ठरला. नीरजवर पाचव्या राऊंडमध्ये मोठा दबाव होता. या दबावात त्याचा पाचवा राऊंडही फोल ठरला. सव्वीस वर्षाच्या नीरजनं दोन दिवसांपूर्वी पात्रता फेरीत एकोणनव्वद पॉईंट चौऱ्याऐंशी मीटर भाला फेकत पहिला क्रमांक पटकावला होता. भारताला त्याच्याकडून गोल्ड मेडलची अपेक्षा होती, पण त्याला पॅरिसमध्ये त्याची पुनरावृत्ती करता आली नाही. नीरजनं यापूर्वी टोकियोमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल पटकावलं होतं. त्यानंतर त्यानं सलग दुसऱ्यांदा ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवलं आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत दोन वैयक्तिक मेडल जिंकणारा नीरज हा चौथा भारतीय ठरला आहे. यापूर्वी सुशील कुमार, पी सिंधू आणि मनु भाकेरनं हा पराक्रम केला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.